चलो, नमस्कार पवन पवार, नमस्कार मित्रांनो. आपण सरळ सेवेची परीक्षा जी आहे आणि त्यामध्ये विशेषतः आता येऊ घातलेली नगर परिषदेची जी परीक्षा आहे याच्यासाठी सरावाची आपण एक सेशन घेतोय. इन्फिनिटी अकॅडमीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आजचं सेशन हे आपलं 18वं सेशन आहे, ज्याच्यामध्ये आपण 20 प्रश्नांचा <clears throat> सराव करू किंवा ते समजून घेण्याचा प्रयत्न करू. तत्पूर्वी तुमच्या माहितीसाठी सांगतो, जर तुम्ही सरळ सेवेच्या परीक्षेचा अभ्यास करत असाल, मग ती वर्षभरात आपण म्हणूयात नगर परिषद असेल, महानगरपालिका असेल, तलाठी भरती असेल, यासाठी आपल्याजवळ एक ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच उपलब्ध आहे मित्रांनो, ज्यामध्ये मराठी आहे, इंग्रजी आहे, सामान्य ज्ञान आणि अंकगणित आणि बुद्धिमत्ता या विषयाचा परीक्षेला जो अभ्यासक्रम अपेक्षित आहे त्या आधारावर आपण तयारी करत असतो. ठीक आहे, तर तुम्ही ती बॅच परचेस करू शकता. 1 वर्षाची व्हॅलिडिटी आहे या बॅचचे आणि फीज फक्त 999 रुपये आहे. स्ट्रिक्टली आयोगाच्या पॅटर्न म्हणजे जशा पद्धतीने प्रश्न विचारले जातात त्या धर्तीवरच आपण ते तयारी करत असतो. त्याचबरोबर ऑनलाईन टेस्ट सिरीजसुद्धा आपली उपलब्ध आहे, तुम्ही ती घेऊ शकता. मित्रांनो, आजचा आपला पहिला प्रश्न तो तुमच्या समोर आहे. पहिला प्रश्न हा आहे, वि दा सावरकर यांनी बांधलेले पतित पावन मंदिर हे महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? ते नागपूर जिल्ह्यामध्ये आहे. सांगतो, सावरकर यांनी बांधलेले पतित पावन हे मंदिर महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? नागपूर, पुणे, रत्नागिरी आणि नाशिक. चला बोला बोला. नागपूर. शुभमने उत्तर दिले नागपूर. चला दुसरं कोणी आहे तर बोला. उत्तर आहे रत्नागिरी, नागपूर नाही. हे मंदिर 1931 मध्ये त्यांनी बांधलेलं होतं. हिंदू धर्मामध्ये अनेक सुधारणा सुचवलेल्या होत्या सावरकरांनी. जातीप्रथेला सुद्धा त्यांनी विरोध केलेला होता. पुढं औद्योगिक धोरण ठराव, औद्योगिक धोरण ठराव 1956 मध्ये कशावर भर दिलता? भारताचं पहिलं औद्योगिक धोरण आहे 1948चं, हे लक्षात ठेवायचं. पहिलं औद्योगिक धोरण 1951ला कायदा आला होता, औद्योगिक विकास आणि नियमन कायदा आणि 1956ला भारताचं दुसरं औद्योगिक धोरण आलं, ज्यांनी मिश्र अर्थव्यवस्थेचा पाया घातला होता. यामध्ये कशावर भर देण्यात आला होता? सार्वजनिक क्षेत्रात अवजड उद्योगांची स्थापना, 2 डिजिटल आणि यांत्रिक उद्योगांची स्थापना आहे, तर डिजिटलचा काय संबंध 1956चा, लघु उद्योग स्थापना आणि कृषी केंद्रित उद्योग स्थापना. चला सांगा, कुणाला सांगता येईल का या प्रश्नाचं उत्तर कुणाला देता येईल का?
या प्रश्नाचं उत्तर कुणाला देता येईल का? सार्वजनिक क्षेत्रात अवजड उद्योगांची स्थापना हा त्याच्यावरचा मुख्य हे होता. सार्वजनिक क्षेत्रातील अवजड उद्योगांची, मोठ्या उद्योगांची स्थापना करायचा हा उद्देश होता. पुढे बघा, महाराष्ट्र विधान परिषदेबाबत खालीलपैकी कोणते विधान योग्य आहे? विधान परिषदेबद्दल विचारलेलं आहे. चला मीच याचं उत्तर देतो. विधान परिषदेबाबत कोणतं विधान योग्य आहे? पहिलं, योग्य नाही, योग्य आहे नाही, नाही समजून घ्या मित्रांनो, योग्य नाही हे पाहायचं. विधान परिषदेचे कामकाज सभापती यांच्या नियंत्रणाखाली व मार्गदर्शनाखाली चालते, बरोबर आहे. विधान परिषद कधीच पूर्णपणे विसर्जित होत नाही, हेही बरोबर आहे, राज्यसभेसारखंच आहे. विधान परिषद कधीही विसर्जित होत नाही. त्याच्यानंतर दर 2 वर्षांनी ठराविक सदस्य संख्या ते काय होत असतात, निवृत्त होत असतात. आणि विधान परिषदेच्या सर्व सदस्यांची निवड आणि नियुक्ती राज्यपाल, राज्याचे राज्यपाल करतात नाही, तर राज्यपाल फक्त काय करतात, 12 लोकांचं निवड करत असतात, नामनिर्देश करत असतात. कोणत्या क्षेत्रातलं? क्लास, क्लास म्हणजे cooperative society, literature, art, science म्हणजे विज्ञान क्षेत्रात आणि सोशल सर्व्हिस सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या. महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये एकूण सदस्य आहेत 78 आणि ह्या 78 पैकी 12 लोकांची नामनिर्देशन कोण करत असतं? राज्यपाल करत असतं. सर्व नाही, फक्त 12. आणि ते कोणत्या क्षेत्रात आहेत ते सुद्धा सांगितलेलं आहे. पुढचं बघा, the Indian War of Independence 1857 या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? The Indian War of Independence, त्यामध्ये त्यांनी म्हणलेलं होतं, सर कालचा पेपर मीडियम लेवलचा होता, बरोबर आहे. तो खूप सोपा पण नव्हता आणि खूप अवघड सुद्धा नव्हता. मॅथ्स जरा अवघड होतं. अटेम्प्ट किती केलाय सांगा जरा तुम्ही, अटेम्प्ट किती केलाय, अटेम्प्ट किती केलाय सांगा. त्याच्याविषयी जी संभाव्य आन्सर की आहे, संभाव्य आन्सर की जी आहे ती त्याचं लेक्चर मी घेतलेले बघा, काल दुपारीच आपण घेतलेले, ते तुम्ही बघू शकता. सगळ्या प्रश्नांची उत्तर व्यवस्थित दिलेली आहेत. मी असेल, सागर करे असतील किंवा बापू सर असतील, आम्ही ते केलेले एक आणि विश्लेषण नाही घेतलं बरं का, अपेक्षित उत्तरं घेतलेली आहेत, ते तुम्ही नक्की बघू शकता. 84 अटेम्प्ट, चांगला अटेम्प्ट झालेला आहे. आता मी अजून एक व्हिडिओ घेतलेला होता परीक्षेला जाता जाता काय काय केलं पाहिजे ते, त्याच्यामध्ये मी सांगितलं बघा, ते आता चर्चा होती, आता हा पण पेपर काय येणार, सोपा येणार गट क सारखा, आणि मग नंतर कट ऑफ 70-75 जाणार. आणि मी त्यामध्ये बोललो होतो की ह्या चर्चांना काही अर्थ नसतो, जोपर्यंत आपल्या हातात पेपर येत नाही तोपर्यंत पेपर कसा येईल याच्यावर जास्त भाष्य करणं हे चुकीचं असतं. जसं आपण त्या चौकातल्या उभ्या राहून गप्पा मारतो तसं आपल्याला मारण्याचा काही एक अर्थ नाही. पण ठीक आहे, चांगला. शुभमने 92 अटेम्प्ट केलेला आहे, व्हेरी गुड.
बघूयात आपण आन्सर की आल्यानंतर बघू. हा, तर GMC Nanded laboratory servant बद्दल काही माहिती असेल तर मी नक्की सांगतो, माहिती घेऊन मी सांगतो. हा, मॅथ्स पर्यंत बऱ्याच लोकांना जाता पण नाही आलं असं म्हणलेलं आहे. ठीक आहे, चलो. हे पुस्तक कुणी लिहिलेलं आहे सांगा बरं. The Indian War of Independence 1857 हे कुणी लिहिलेलं आहे? रानडेंनी लिहिलेलं आहे, वासुदेव बळवंत फडकेंनी लिहिलेलं आहे, श्यामजी कृष्ण वर्मा यांनी लिहिलं आहे की स्वातंत्र्यवीर VD Savarkar यांनी लिहिलेलं आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे 4. या प्रश्नाचं उत्तर आहे 4. आणि कोणत्या वर्षी प्रसिद्ध झालेलं होतं हे पुस्तक? तर 1909 मध्ये त्यांनी प्रकाशित केलेलं होतं. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणती रांग पूर्वांचल प्रदेशातील नाही? अशा प्रकारचा प्रश्न मागेही विचारलेला होता. अशा प्रकारचा प्रश्न पूर्वांचल क्षेत्रातील नाही. नागा टेकड्या पूर्वांचल मधल्या आहेत, नावावरूनच कळतंय. मणिपूर टेकड्या पूर्वांचल मधल्या आहेत. पीर पंजाल रांग ही पूर्वांचल मधली नाही तर पश्चिम हिमालयाकडची आहे. आणि पटकाई टेकड्या ह्या सुद्धा पूर्वांचलचाच भाग आहे, म्हणजे ज्यामध्ये नागालँड असेल, मणिपूर असेल, मिझोरामचा बराचसा भाग त्याच्याशी जोडला गेलेला आहे. पुढे बघा, चौसाच्या लढाईत, ह्या ते महत्वाचं आहे, चौसाच्या लढाईत शेर शहा सुरीने हुमायूचा पराभव केला. तर ही चौसाची लढाई कधी झालेली आहे हा प्रश्न आहे. चौसाची लढाई कधीची आहे? चौसाची लढाई कधीची आहे? 1530, 1532, 1535 की 1539? शबास अंबिका मॅडम उत्तर बरोबर देत आहे. चौसाची लढाई ही 1539ची आहे. शेरशाह सुरी हा फार महत्वाचा राजा होऊन गेला, ज्याला ओल्ड ग्रँड ट्रंक रोड म्हणतो, त्याचं बांधकाम त्यांनी केलेलं होतं. व्हिजनरी होता, पण दुर्दैवाने एका युद्धामध्ये त्याला एका किल्ल्यावर बॉम्ब फेकला आणि तोच बॉम्ब परत रिटर्न येऊन धडकला, त्यामुळे त्याचा दुर्दैवाने त्यात मृत्यू झाला. पण त्यांनी हुमायूंचा पराभव केला. हे जे चौसा नावाचं ठिकाण जे आहे, चौसा नावाचं ठिकाण भोजपूर जिल्हा आहे, भोजपूर जिल्हा बिहारमध्ये आहे, हे लक्षात ठेवायचं. भोजपूर जिल्हा बिहार. पुढे बघा, लोसर हे खालीलपैकी कोणाद्वारे नवीन वर्ष म्हणून साजरे केले जाते? कोणत्या एका समाजाच्या वतीनं? भिल्ल समाज, श्रीलंकेमधील बौद्ध समाज, तिबेटियन बौद्ध की जैन? आता ही एक दिसते की हे दोन बुद्धांबद्दलच आलेलं, म्हणजे हे त्याच्या रिलेटेड असेल. सांगा बरं 3. अंबिका मॅडमने उत्तर सांगितलंय 3, तिबेटियन बौद्ध, बरोबर आहे. पुढचा प्रश्न बघा, स्वतंत्र भारताचे पहिले भारतीय गव्हर्नर जनरल कोण होते? स्वतंत्र भारताचे पहिले भारतीय गव्हर्नर जनरल किंवा त्याला आपण व्हॉइसरॉय सुद्धा म्हणू शकतो, व्हॉइसरॉय.
कोण होते? मौलाना आझाद, खान अब्दुल गफार खान नाही, डॉक्टर राजेंद्र प्रसाद नाही, तर चक्रवर्ती राजगोपालचारी. अगदी बरोबर आहे, सगळ्यांनी जे उत्तर दिलेले, किरणनी उत्तर राजाजी दिले, अंबिका मॅडमने उत्तर राजाजी दिलेलं आहे. शबास, व्हेरी गुड, चलो व्हेरी गुड. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते राज्य स्थलांतरित शेतीला बेवार म्हणून संबोधते? कोणत्या राज्यामध्ये बेवार स्थलांतरित शेती कोणत्या राज्यामध्ये? पर्याय दिलेले आहेत नागालँड, आसाम, तमिळनाडू आणि मध्य प्रदेश. भारतातल्या अनेक राज्यांमध्ये स्थलांतरित स्वरूपाची शेती केली जाते. अंबिका मॅडम यांनी उत्तर दिले 4. बाकीचे सुद्धा बोला रे, बाकीचे लोक सुद्धा बोला. बाकीच्यांनी सुद्धा उत्तर द्या. किरणने उत्तर दिले 4, अंबिका मॅडमने उत्तर दिले 4, माधुरी मॅडमने उत्तर दिले 4. अगदी बरोबर आहे, तेच उत्तर आहे, तेच उत्तर आहे, बरोबर आहे. मध्य प्रदेश. पुढं, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात ग्राफाईट आढळते? गडचिरोली, नागपूर, सिंधुदुर्ग की यवतमाळ? कोणत्या जिल्ह्यात? नमस्कार नमस्कार शीतल कुमार. चलो, या प्रश्नाचं उत्तर आहे सिंधुदुर्ग. बरोबर आहे, सिंधुदुर्ग आहे. ग्राफाईट विचारलेले तर उत्तर सिंधुदुर्ग आहे, नागपूर नाही शीतल कुमार, नागपूर नाही. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोण महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्राप्त करता नाही? म्हणजे कुणाला यापैकी महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळालेला नाही? सचिन तेंडुलकर, लता मंगेशकर, रतन टाटा की श्रेया घोषाल? सांगा. श्रेया घोषालला मिळालेला नाही. अगदी बरोबर उत्तर आहे सगळ्यांचं. अंबिका मॅडमचं उत्तर बरोबर आहे, सुजितचं उत्तर बरोबर आहे, किरणचं उत्तर बरोबर आहे, शीतल कुमार अर्थात उत्तर बरोबर आहे. आता प्रश्न हा आहे, सचिन तेंडुलकर, लता मंगेशकर आणि रतन टाटा यांना कोणत्या वर्षासाठीचा दिला होता, कोण सांगू शकेल का? बर, महाराष्ट्र भूषण पुरस्कार सुरू झाला 1996ला, हे सांगतो. लता मंगेशकर यांना मिळालेला होता 1997ला. सचिन तेंडुलकरला त्यांनी घोषित केला होता 2001 साठीचा, आणि रतन टाटा यांना तो दिला होता, मी चुकत नसेल तर 2008 मध्ये, 2008 या वर्षासाठी, बरोबर.
पहिला जो महाराष्ट्र भूषण पुरस्कार होता तो पु ल देशपांडे यांना दिलेला होता. पु ल देशपांडे हे नाव लक्षात ठेवायचं. मी बाकीच्यांबद्दल तुम्हाला सांगितलेलं आहे. पुलंना पहिला मिळालेला होता. पुढचा प्रश्न, वाघ्र प्रकल्प महाराष्ट्राच्या जिल्ह्यात यांची खालीलपैकी कोणती जोडी योग्य आहे? कोणती जोडी योग्य आहे? पेंच वाघ्र प्रकल्प नागपूर, बोर वाघ्र प्रकल्प वर्धा. कोणतं बरोबर आहे? 1 2, फक्त 1, फक्त 2, 1 किंवा 2 यापैकी कोणतेही नाही आणि 1 आणि 2 दोन्ही. किरण यांनी उत्तर काय सांगितलंय पहा, तर दोन्ही उत्तर आहे, दोन्ही बरोबर आहे, दोन्ही बरोबर आहे. बोर वर्धा. बघा मी सांगतो तुम्हाला, एकूण भारतामध्ये 6 टायगर रिझर्व्ह फोर्स आहेत. ठीक आहे, कोणकोणते आहेत बघा. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प हा जो आहे तो चंद्रपूर जिल्ह्यात आहे, तुम्ही नोट डाऊन करू शकता. मेळघाट व्याघ्र प्रकल्प अमरावती जिल्ह्यात आहे, बरोबर. पेंच वाघ्र प्रकल्प नागपूर आणि भंडारामध्ये आहे, नागपूर दिलेला आहे. बोर वाघ्र प्रकल्प वर्धा जिल्ह्यामध्ये आहे आणि सह्याद्री व्याघ्र प्रकल्प सातारा, सांगली, कोल्हापूर आणि रत्नागिरी यामध्ये दिसत आहे. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त वाघांची संख्या चंद्रपूरमध्ये आहे, हेही लक्षात ठेवा. वाघांची संख्या सगळ्यात जास्त कुठं आहे? चंद्रपूरमध्ये. हे तुमच्या माहितीसाठी ॲडिशनल माहिती तुम्ही ठेवा. ठीक, चलो, व्हेरी गुड. पुढचा प्रश्न पहा. भारतरत्न पुरस्कार विजेते असलेले खालीलपैकी कोणी श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी महिला विद्यापीठाची स्थापना केली होती? CV Raman, doctor DK Karve, M Visvesvaraya आणि पांडुरंग वामन काणे. तर कुणी केलेली होती? कर्वेंनी केलेली होती. मला आता एक सांगा की कर्वेंना भारतरत्न पुरस्कार मिळाला हे बरोबर आहे, तो कोणत्या वर्षीसाठी त्यांना कोणत्या वर्षी मिळालेला होता? कर्वेंना मिळालेला होता 1958 मध्ये. हे जे पांडुरंग वामन काणे आहेत हे मराठी व्यक्ती आहेत आणि यांना मिळालेला होता 1963 मध्ये, हे लक्षात ठेवायचं. महाराष्ट्रामधून एकूण 9 व्यक्ती आहेत, 9 व्यक्ती आहेत की ज्यांना भारतरत्न पुरस्कार मिळाला आहे. भारतरत्न, त्यातली 2 नावं तर सांगितली आपण, एक कर्वेंचं नाव सांगितलं, कर्वेंचं सांगितलं आणि दुसरं आपण कोणाचं सांगितलं? पांडुरंग वामन काणे यांचं सांगितलेलं. तिसरं नाव आहे झाकीर हुसेन, यांना 1963चा मिळालेला होता, जे भारताचे माजी राष्ट्रपती आणि शिक्षणतज्ज्ञ होते. विनोबा भावेंना 1983 साली मिळालेला होता. विनोबा भावेंना 1983 साली, ज्यांना सामाजिक कार्यकर्ता आणि भूदान चळवळीचे ते प्रणेते म्हणून त्यांना तो मिळालेला होता. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मरणोत्तर पुरस्कार घोषित करण्यात आला होता 1990मध्ये. हे तुम्ही लक्षात घ्या. भारतीय संविधानाच्या शिल्पकार आणि सामाजिक सुधारणांच्या फार महत्त्वाचा वाटा आहे. त्याच्यानंतर JRD टाटांना घोषित करण्यात आलेला होता 1992ला उद्योग क्षेत्रासाठी. लता मंगेशकर यांना 2001मध्ये घोषित करण्यात आलेला होता, प्रसिद्ध गायिका म्हणून. सचिन तेंडुलकर 2014मध्ये क्रिकेट आणि कला म्हणजे ज्याला आपण म्हणू की आर्ट्स, आणि नानाजी देशमुख यांना 2019मध्ये जे सामाजिक कार्यकर्ते होते आणि RSSचे हे सुद्धा होते, प्रचारक सुद्धा त्यांनी राहून काम केलेले आहे. पुढचा 14वा प्रश्न पहा. 21 एप्रिल 1526 रोजी यांच्या दरम्यान बाबर आणि इब्राहिम लोधी येथे लढाई झाली. गुण सगळ्या सोपं, एक नंबर. पानिपतच्या 3 लढाया सांगितलेल्या होत्या, 1526, 1556 आणि 1761. पानिपत ठिकाण कुठं आहे? पानिपत हे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? आत्ता पानिपत हे ठिकाण भारतातल्या कोणत्या राज्यात आहे, कोण सांगेल? तर ते आहे हरियाणामध्ये. अगदी बरोबर आहे, हरियाणामध्ये आहे. पुढं, असामी असामी या मराठी पुस्तकाचे लेखक कोण आहेत? असामी असामी, जी.ए. कुलकर्णी, पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे, पु.ल. देशपांडे, नामदेव ढसाळ आणि विश्वास पाटील. बरोबर आहे. आज सगळे सोपे प्रश्न आहेत. PL Deshpande, पु.ल. देशपांडे. पुढं, खालीलपैकी कोणत्या घटना दुरुस्तीने मंत्री परिषदेची संख्या किंवा संख्याबळ, मंत्रिमंडळाचं संख्याबळ लोकसभेच्या एकूण सदस्यांच्या 15% पेक्षा जास्त नसावं असं सांगितलं? हे फार महत्त्वाचं झालं, कारण की काय व्हायला लागलं होतं, आघाड्यांची सरकार उभी राहायला लागलेली होती. आता आघाड्यांच्या सरकारमुळे त्या सरकारमध्ये वेगवेगळे पक्ष यायचे आणि प्रत्येक पक्षाची डिमांड असायची की नाही आम्हाला एवढे मंत्रिपद मिळायलाच पाहिजे. त्यामुळं मंत्रिमंडळाचा आकारच खूप मोठा होऊन जायचा. यावर कुठेतरी नियंत्रण असं आणलं पाहिजे, यासाठी ही घटना दुरुस्ती केली होती. आणि ह्या घटना दुरुस्तीनं सांगितलं की मंत्रिमंडळाचा आकारमान एकूण सदस्य संख्येच्या 15% जास्त असणार नाही. तर ती घटना दुरुस्ती कोणती आहे? शीतल कुमार यांनी सांगितलेलं आहे 91वी, अंबिका मॅडम म्हणतात 87, त्याच्यानंतर किरण म्हणतोय 87, सुजितने सांगितलेलं आहे 91वी घटना दुरुस्ती. चला बोला, अजून कोण असेल तर सांगू शकतं, मला उत्तर द्या तुम्ही, मला उत्तर द्या. तर या प्रश्नाचं उत्तर आहे हां जास्तीत जास्त इन्क्लुडिंग 91वी आहे, 2006 मध्ये करण्यात आलेली होती आणि डॉक्टर मनमोहन सिंह देशाचे पंतप्रधान होते, सिंग, मनमोहन सिंग. पुढं अश्वघोषाच्या बुद्धचरितची भाषा कोणती होती? बुद्धचरित अश्वघोषाच्या हे पहिल्या किंवा हे कधी लिहिलेलं गेलेलं होतं? पहिल्या किंवा दुसऱ्या शतकात हे लिहिलं गेलेलं, अश्वघोषने लिहिलेलं आहे बुद्धचरित्र. गौतम बुद्धाविषयी त्यांनी लिहिली. पाली तर नाहीये, पर्याय आहे पाली, प्राकृत, संस्कृत, पाली आणि हिंदी. आता बुद्ध ते बुद्ध लिटरेचर नाहीये, थेट बुद्ध धर्माविषयीचं नाहीये, तर अश्वघोष आणि बुद्धचरित्र लिहिले, गौतम बुद्धाचं चरित्र येते, म्हणजे ते पालीतच असेल असं काही नाहीये. तर उत्तर आहे संस्कृतमध्ये लिहिलेलं आहे, हे फार महत्वाचं आहे, संस्कृतच असेल नाही आहेच. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात मेळघाट व्याघ्र प्रकल्प टायगर रिझर्व्ह स्थित आहे? आता हे ऑलरेडी मी सांगितलेलं आहे बघा, नाशिकचा संबंध नाही, लातूरचा संबंध नाही, नागपूर असू शकतं किंवा अमरावती. तर उत्तर काय आहे? अमरावती आहे मित्रांनो, अमरावती. पुढं, खालीलपैकी कोणते प्रकरण मुंबई उच्च न्यायालयात अधिकार क्षेत्रात येत नाही? म्हणजे मुंबई उच्च न्यायालयाच्या अधिकार क्षेत्रात कोणता खालीलपैकी एक येत नाही? दमन दीव, दादर नागर हवेली, गोवा आणि गुजरात. गुजरात नाही येत, गुजरातचं वेगळं त्यांचं स्वतःचं उच्च न्यायालय आहे. महाराष्ट्र मुंबई उच्च न्यायालय आहे त्याच्यामध्ये इटसेल्फ महाराष्ट्र, गोवा आणि दादर नगर हवेली आणि दीव दमन हा भाग येतो. त्याची दोन खंडपीठ किती आहेत मुंबई उच्च न्यायालयाची? खंडपीठ कोणती आहेत? तीन. कोणकोणती सांगा बरं? तीन कोणती? शीतल कुमार, तीन कोणती? पणजी, संभाजीनगर आणि नागपूर. शाबास, व्हेरी गुड. चलो पुढचा प्रश्न आहे, शेवटचा प्रश्न. खालीलपैकी कोणी तबकत ए नासिरी हा ग्रंथ लिहिला? मिनाज ई सिराज जुज्जानी, फरीदुद्दीन गजशंकर, अमीर खुसरो देहलवी आणि मौलाना निजामुद्दीन औलिया. कोणी लिहिलेलं आहे? कोणी लिहिलेलं आहे?
तर हे लिहिलेलं आहे मिनाज ई सिराज जुज्जानी 1260 मध्ये, 1260. ठीक आहे मित्रांनो, आजच्या सेशनमध्ये उद्या वेळेवर 4 वाजता आहे. आजच्या सेशनमध्ये हे 20 प्रश्न आपण पाहिलेले आहेत. आज थांबूयात. व्यवस्थित अभ्यास चालू राहू द्यात, बोलत राहू. धन्यवाद.